नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्याला या चालू महिन्यामध्ये, या अर्थात एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला जी चांगल्या पद्धतीने मालामाल करणारे जे महत्त्वाचे पाच पिकं आहे ती पाच पिकं मी फक्त या ठिकाणी आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. जे कोणी नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये आत्ता सध्या चांगल्या पद्धतीमध्ये धना पिकाला बाजारभाव कमी आहेत. अर्थात या ठिकाणी पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति शेकडा म्हणजे प्रति शंभर नग आहे. पण या ठिकाणी उलट शेतकऱ्यांनी या ठिकाणी रिॲक्शन अशी केली पाहिजे किंवा प्रतिक्रिया अशी दिली पाहिजे की निश्चितच बाजारभाव कमी तर आपण आता धना व्यवस्थापन केलं पाहिजे, म्हणजे धना लागवड केली पाहिजे किंवा धना पेरणी असेल तर निश्चितच धन्याच्या बियाणांची मागणी आता सध्या शॉर्टेज आहे, कमी प्रमाणात आहे, तर निश्चितच धना पिकाची लागवड करा. त्याच्यानंतर मेथी पीकसुद्धा आता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जमत नाही आहे, तर निश्चितच काही शेतकरी बांधवांनी जर पॉली हाऊस असेल किंवा शेडनेटमध्ये असेल तर मेथी पिकासुद्धा लागवड करू शकता. त्याचबरोबर अडीच महिन्याचं पीक आहे, तर या पिकांमध्ये फ्लावर पीक असेल, फ्लावरमध्ये पंधरा बावीस आहे, त्याच्याचबरोबर कोबी पीक आहे, कोबीमध्ये सेंट आहे, डॉलर आहे, युरोटो आहे, कोबीची सुद्धा लागवड आहे. त्याचबरोबर अडीच महिन्यामध्ये बीट, निश्चितच ही सुद्धा बीटसुद्धा फायदेशीर ठरणार आहे. हे तीन महत्त्वाची पिकं घेतली, त्याच्या अगोदर धना मेथीचं पीक घेतलं. आणि विशेष म्हणजे हे सगळं करत असताना याच्यामध्ये तुम्हाला आत्ता जर चांगल्या पद्धतीमध्ये चार महिन्याचं पीक जर करणार असाल तर निश्चित टोमॅटो लागवड आहे, त्याच्यानंतर ना मिरची लागवड आहे, झेंडू लागवड आहे, काकडी लागवड आहे, हे सुद्धा आपल्याला तितक्याच पद्धतीमध्ये फायदेशीर ठरणार आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन देणारा माल राहणार आहे. आणि विशेषमध्ये आत्ता उन्हाळ्याचे दिवस आहेत, काही भागांमध्ये पाण्याची कमतरता खूप जास्त प्रमाणामध्ये जाणवत आहे, तर सर्व शेतकरी बांधवांनी जर आपल्याकडे पाण्याची सोय असेल किंवा पाण्याचं नियोजन जर होत असेल तर निश्चितच जे सांगितलेली पिकं आहेत ते आलटून पलटून जरी पंधरा गुंठे वीस गुंठे जरी प्रत्येकी एक एक प्लॉट जरी केला तर निश्चितच शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी मालामाल करणारं पीक राहील. तर निश्चितच ह्या पद्धतीमध्ये नियोजन करा आणि त्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करा. धन्यवाद.